रामकृष्ण हरी, मी प्रिया, माझ्या चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला तांदळाचे पापड दाखवणार आहे, अगदी मस्त आणि तेही व्यवस्थित स्टेप बाय स्टेप दाखवणार आहे. तर व्हिडिओ माझा शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओला माझ्या लाईक करा, शेअर करा. तुमचे जर नातेवाईक असतील तर त्यांना दाखवा, कारण की ही रेसिपी जी आहे ना अगदी सहज नवीन जे नव विवाहित झालेले आहेत त्यासुद्धा इझिली ह्या तांदळाचे पापड करू शकतात. अगदी सोप्या पद्धतीने दाखवणार आहे. तर इथे माझी बेसिक तयारी झालेली आहे. सर्व वस्तू प तांदळाचे पापड करायचं म्हटल्यावर आपल्याला सर्व गोष्टी जवळ असणं गरजेचं आहे, कारण की आपल्याला ह्या फास्टली आणि व्यवस्थितपणे हे पापड करावे लागतात, कारण की आपण हे वर्षभर ठेवत असतो. तर इथे तुम्ही पाहू शकता मी मोठं पातेलं घेतलेलं आहे, म्हणजे जेणेकरून आपल्याला हलवायलासुद्धा सोपं पडेल. तर इथे ही जी वाटी आहे जवळजवळ दोनशे ग्रॅम याच्यामध्ये तांदळाचं पीठ बसेल. तर ही जी वाटी आहे ही तीन वाटी मी पाणी घेतलेलं आहे. लक्षात घ्यायचं की ज्या वाटीने तुम्ही पाणी घ्याल त्याच वाटीने आपल्याला तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. तर इथे मी बरोबर तीन वाटी पाणी घेतलेलं आहे. तर पुढे सांगेनच पीठ पण त्याच अंदाजानुसार घ्यायचं आहे. पण आता मी गॅसवर पाणी ठेवले, पाणी थोडं गरम झाले, म्हणजे बऱ्यापैकी पोट बुडेल इतकं भाजेल इतकं पाणी गरम झाले. तर त्यातच आपल्याला एक चमचा बरोबर पापडखार टाकायचा आहे आणि एक चमचा जिरं टाकायचं आहे आणि मीठ महत्त्वाचं म्हणजे टेस्टलासुद्धा पापड आपले व्यवस्थित लागले पाहिजे. तर त्या हिशोबाने इथे मी दोन चमचे मीठ टाकलेलं आहे. हे परफेक्ट माप आहे, ह्याच्यामध्ये कुठलीही अदला बदल करायची नाही, व्यवस्थितपणे हे परफेक्ट माप आहे. अगदी डोळे झाकून जरी टाकलात तरी आपले पापड बिलकुल चुकणार नाहीत आणि मस्त खुसखुशीत आपले पापड होतील. तर आता हे मिश्रण टाकले तर तुम्ही लाटण्याच्या साहाय्याने किंवा पलेत आहे त्याच्याने सुद्धा हलवून घेऊ शकता. पण ह्या प्रोसिजरला एक मोठी अशी पाच ते सात मिनटं मोठी उकळी आली पाहिजे, हे महत्त्वाचं आहे हे पापड करताना. आता पाणी व्यवस्थित स्थिर आहे, पण ह्याला आता पापडखारमुळं एक मोठी उकळी फुटेल, तुम्हाला हळूच दिसेलच. आणि शक्यतो पापड करताना लाटणं किंवा जे पापड घाटायचं असतं ते असलं तर खूप इझी पडतं. आता इथे तुम्ही पाहू शकता बरोबर एक वाटी, नंतर ही दुसरी वाटी मी तांदळाचं पीठ टाकलेलं आहे आणि मी एक साईडने पीठ टाकते आणि दुसऱ्या साईडने हलवते. आता ही जी तिसरी वाटी अगदी परफेक्ट माप आहे, हे तीन वाटी पाणीला तीन वाटी आपलं तांदळाचं पीठ आणि व्यवस्थित आता लाटण्याच्या साहाय्याने ते घाटून घ्यायचं आहे पीठ, म्हणजेच मळ एकसारखं हलवून घ्यायचं आहे. मी ज्या प्रोसिजरने करते त्याच प्रोसिजरने करा, इथं काही वेगळ्या पद्धतीने करायचं नाही आहे. तुम्हाला जर पलेत्याने जमत असेल तर पलेत्याने सुद्धा करू शकता, पण लाटण्याने इझी पडतं, सर्व बाजूने आपल्याला व्यवस्थित हलवता येतं.
तुम्ही पाहू शकता मी ज्या पद्धतीने करते त्या पद्धतीने नक्की करा. अगदी खूप मस्त पापड होतात. जेव्हा मी फर्स्ट टाईम केले, आणि हे बऱ्याच वेळा केलेत, पण जेव्हा मी फर्स्ट टाईम केले तर मला इतकं भारी वाटलं. मी माझ्या पद्धतीने माझं मेजरमेंट घेऊन तुम्हाला मी हे दाखवते आहे. तर हे व्यवस्थित हलवून घ्यायचं एकसारखं. दुसरे पापड जेव्हा आता ही एकसारखं हलवून झाल्यानंतर थोडा वेळ थांबायचं आणि त्याच्यावरती झाकण ठेवायचं. जे लाटण्याला लागलं असेल ते त्यात गरम असतं शक्यतो, पटपट ते हलवून घ्यायचं. त्यानंतर झाकण ठेवायचं आणि अधूनमधून हलव ब चेक करायचं की खाली लागणार नाही याची तर दक्षता घ्यायचीच, पण अधूनमधून हलवायचं जेणेकरून पीठ सगळं एकसारखं मिक्स होईल. आता मी इथे जवळजवळ पाच मिनटं ठेवलं होतं, ते पाच मिनटांनी पुन्हा चेक केलं आणि पुन्हा एकदा हलवलं जेणेकरून वाफ सगळीकडे बसली जाईल आणि पीठ चांगलं शेकलं जाईल. ही पहिली स्टेप आहे आपली पीठ उकडायची. आणि ह्या प्रोसिजरलाच मेन म्हणजे आपलं पीठ चांगलं शेकलं पाहिजे. आणि वाफ तर तुम्ही पाहू शकता कशी मस्त फुटलेली आहे आपल्या पिठाला आणि मस्त वाफ बसली आहे. आता पुन्हा मी झाकण ठेवते, अगदी पाच मिनटं फक्त ठेवायचं. आता ही प्रोसिजर पूर्णपणे दहा मिनटं झाली आहे. मी हे पीठ व्यवस्थित शि शिजवलेलं आहे. पहिली उकड, ह्याला पहिली उकड म्हणतात. तर ही पहिली उकड माझी व्यवस्थित झालेली आहे आणि आता ही मी परातीत काढून घेणार आहे सर्व पीठ. परातीमध्ये अगदी हळूहळू, आता हे खूप पीठ गरम असल्यामुळे थोडासा पाण्याचा हात घ्यायचा, थंड पाण्याचा, त्याने हात भाजणारसुद्धा नाही. आणि मग नाहीच वाटलं तर मग तांब्याच्या साहाय्याने असं रगडून घ्यायचं पीठ. ह्याला मोठं मोठं रगडलं तरी चालेल. आता इथे व्यवस्थित मळून घ्यायचं, कारण की अजून आपल्याला एक मोठी उकड द्यायची ह्याला, तर त्यासाठी नॉर्मल असं मळलं तरी चालेल. आणि लगेच थोडासा पाण्याचा हात घेऊन गोळे तयार करून घ्यायचे थोडे थोडे. एकदम करायला गेलं तर हात भाजू शकतो, तर नॉर्मल साईड कटने असे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे. आता इथे मी बारीक करते, तुम्ही ते पाहू पाहालच आता अगदी. आणि थंड पाण्याचा हात लावलात तर काही फरक पडत नाही किंवा पाप पीठ पापड चांगले होणार असा काही फरक पडत नाही. मी सरळ थंड पाणी घेतलं आणि हाताने छान व्यवस्थित मळून घेतलं, कारण की अजून आपल्याला ह्याच्यामध्ये अजून एक उकड काढायची आहे. तर मी अशा प्रकारे बऱ्यापैकी तीन पाच ते सहा माझे मोठमोठे गोळे झाले. आणि कारण आपण हे चाळणीमध्ये ठेवणार आहोत त्यामुळं त्याचे जमेल तसे असे गोळे करायचे किंवा आपण जो मेंदूवडासारख्या टाईपमध्ये सुद्धा करू शकतो, पण मी सरळ चाळणीमध्ये ठेवणार आहे आणि जागा पण छान व्यवस्थित मावली पाहिजे, म्हणून मी आपण जसं वड्या करतो कोथिंबीरच्या वड्या त्या पद्धतीने मी इथे हे गोळे करून घेतले.
आणि इथे सुद्धा पीठ आपलं छान दहा मिनटं व्यवस्थित शिजलं गेलेलं आहे, अर्ध पन्नास टक्के, कारण पन्नास टक्के अजून परफेक्ट पापड होण्यासाठी आपल्याला अजून एकदा उकड काढायची आहे या पिठाची. तर अशा प्रकारे मी सर्व करून घेतले, लहान मोठे केलेत काही फरक पडत नाही, फक्त वाफ चांगली बसली पाहिजे आपल्या पिठाला पापडाच्या. तर इथे मी बऱ्यापैकी सर्व करून झाले आणि आता करून घेते सर्व. आता आपलं पीठसुद्धा मळून झाले, पण आता दुसरीकडे आपल्याला दुसऱ्या पातेल्यामध्ये पाणी गरम ठेवायचं आहे. जसं आपण वड्या करतो, श उकडत टाकतो त्याचप्रमाणे हे करायचं आहे. आता इथे गोळे करून झाले तर एक कपड्यामध्ये आपल्याला हे टाकायचं आहे. तुम्ही भांड्यामध्ये ठेवलं तरी चालेल, पण ही मला सोपी आयडिया वाटते आणि पटकनसुद्धा होते. भांडं घ्या, परत त्यात टाका, त्यापेक्षा सरळ चाळण घ्यायची आणि त्याच्यामध्ये कपडा टाकायचा आणि कपडा शक्यतो थोडासा ओलसर करायचा, कोरडा नाही ठेवायचा. ओलसर राहिला की मग ते व्यवस्थित बसलेसुद्धा जातात. आणि आता इथे मी जवळजवळ सहा माझे गोळे झालेत आणि वड्यांचं जसं आपण कोथिंबीरच्या वड्या करतो मोठमोठे तसं मी इथे जवळजवळ सहा झालेत आणि व्यवस्थित पॅक करून घ्यायचं जेणेकरून वाफ बाहेर ना गेली पाहिजे. तर कपडासुद्धा व्यवस्थित पॅक केला आणि त्याच्यावरती मोठं झाकण ठेवायचं जेणेकरून वाफ बाहेर जाणार नाही. तर ही प्रोसिजर जवळजवळ दहा मिनटं घड्याळ बघून चेक करून ही ठेवायची. जर तुम्ही दहा मिनटं व्यवस्थित वाफ देऊन ही उकड काढायची आहे. आता दहा मिनटं झालीत आणि माझी उकड व्यवस्थित शिजली गेलेली आहे आणि मस्त अशी वाफ सगळीकडे पसरली. पण आत्ता ह्या प्रोसिजरमध्ये हे जे पिठाचे गोळे आहेत पापडाचे ते तसेच ठेवायचे आणि जवळजवळ सर्वीकडेच वाफ छान लागली आणि चांगलं पीठ शिजलं जातं दहा मिनटात. जास्त पण ठेवायची गरज नाही, दहा मिनटं खूप झाले. पहिले दहा मिनटं आणि आताचे दहा मिनटं. आता मी इथे जवळजवळ बरोबर पाहिलात तुम्ही मधला गोळा उचलला, कारण की मध्ये पटकन शेक चांगली बसते आणि साईडकडचे तसेच ठेवले आणि ते तसंच ठेवून त्याच्यावर पुन्हा झाकण ठेवायचं, म्हणजे ते अजून छान शेकले जातील. आणि मेन म्हणजे हे पापड आपण शक्यतो गरम गरमच करतो, तर त्या हिशोबाने मी इथे हे मधला गोळा काढला. आणि एखादी प्लास्टिकची पिशवी किंवा तुम्ही हाताने तर मळू शकत नाही कारण की खूप गरम आहे, शक्यतो प्लास्टिकचीच पिशवी घ्यायची आणि इझिली होते. तुम्ही पाहिलं ना, नुसतं एक दोनदा मी हे केलं तर अगदी छान असा गोळा झाला पिठाचा. अगदी हुंडे आपण आता आमच्यात हुंडे म्हणतात, माझ्या तोंडातून माझे शब्द येत असतील कोकणी पद्धतीने मी तुम्हाला सांगते. म्हणजे छान असा गोळा तयार होतो मऊसूत. आणि नाही जमलं तर लाटणाच्या साहाय्याने असं फिरवायचं.
परात घेतली तर काही हरकत नाही, मागच्या साईडनी पलटी करायचं आणि छान मळून घ्यायचं. आणि तुम्हाला आता पीठ दाखवते, अगदी दोन ते तीन वेळाच मी फक्त पिशवीमध्ये हलवलं तर एकदम सॉफ्ट पीठ झाले. तुम्हाला इथे दाखवते मी, मस्त असं जास्त वेळसुद्धा लागत नाही आणि पटपट होतात हे गोळे. तरीसुद्धा मी एक दोनदा मळते, जेवढं मळू तेवढं पीठ क्रॅक येणार नाहीत आपल्या पापडाला आणि छान असे आपले पापड तयार होतील. लाटणं फिरवून तर अजून इझिली होतं, फक्त पिशवी थोडी मजबूत घ्यायची आणि पटपट करायचं. तर इथे तुम्ही पाहू शकता मी प ताटलीच पलटी केली आणि त्याच्यावर आपण जसं चपाती लाटतो त्याप्रमाणेच अगदी मस्त पीठ झालं श शिजून. आता इथं खूप वेळ झाला, मी दोन ते तीन मिनटं व्यवस्थित पीठ मळलं गेलं प्लास्टिकच्या पिशवीमध्ये आणि आता फायनली एक गोळा केला आहे. आता तुम्हाला जसे साईजमध्ये पापड पाहिजे त्या पद्धतीने तसे गोळे करायचे. आता इथे बऱ्यापैकी मी मीडियम साईजचाच गोळा करणार आहे, कारण की हा पापड खूप मोठा फुलला जातो, तुम्ही पाहालच पुढं. आणि त्यासाठी आता मी इथे प्लॅस्टिकच्या दोन पिशव्या घेतल्यात. ही पहिली पिशवी जर खराब झालीच, पण तुम्हाला मी सांगते इथे मी एकही तेलाचा थेंब न घेता हे पापड केले आहेत. तेलाचा न वापर करता हे तांदळाचे पापड केलेत आणि इतके मस्त झालेत सॉफ्ट. आणि हे शक्यतो मी मशीनवर करून दाखवते आणि मशीनवर हे पटपट होतात. हाताने सुद्धा तुम्ही लाटलं तर थोडंसं तुम्हाला पिठाचा वापर करावा लागेल, तांदळाच्या पिठाचा, पण मशीन जर असेल तर खूप इझिली हे पापड होतात मस्त. तर सध्या मी इथेच ठेवते हे आणि बाकीचे करून घेते. तर इथे मी बाकीचे सुद्धा एकटीनेच केले पापड. आणि शक्यतो एक जण सोबतीला असली ना की आपले पापड करायला सोपं पडतं. तर माझी भाचीसुद्धा आली मला थोडी मदत करण्यासाठी, तर म्हणलं ती आता मी व्हिडिओ करते आणि ती मला मशीनवर करणार आहे, तर तुम्हाला दाखवते कशा पद्धतीने हे पापड करायचे मशीनवरती. ते एक दोनदा छान जोरात प्रेस केलं ना की व्यवस्थित हा पापड होतो. आणि शक्यतो दोघीजणी असले ना की हे पापड पटपट होतात, एक जण गोळे करून द्यायला आणि एक जण मशीनवरती दाबण्यासाठी. आणि टाकताना सुद्धा प्रोसिजरला बिलकुल त्रास होत नाही आणि बिलकुल चिकटत नाही. महत्त्वाचं म्हणजे तेलाचा थोडासुद्धा वापर केला जात नाही. तर ती तिला पहिल्यांदाच बसली त्यामुळे थोडं ती हळूहळू करत होती, पण मला इतका हात बसला होता पटपट की मी पटपट टाकतसुद्धा होते. पण तीसुद्धा नंतर फास्टली करत होती मी जसे गोळे करून देत होते ते. आणि अगदी पातळ मशीनमध्ये सुद्धा आपला पापड छान असा पातळ तयार होतो.
आणि प्लॅस्टिकच्या पिशव्या तर आपल्या घरी अवेलेबल असतातच. तर इथे बऱ्यापैकी आमचे पापड झालेले आहेत. मला जवळजवळ अर्धा ते पाऊण तास लागला हे सहा गोळे व्हायला. आणि आता मी हे घरीच टाकलेत साडीवरती. आता दुसऱ्या दिवशी संध्याकाळपर्यंत हे असेच ठेवणार आणि झोपायच्या टायमाला ते पलटी करणार, कारण की अर्ध्या तासानेच मला पलटी करायला लागली, कारण की आता गरमी पण खूप आहे आणि वरून फॅन पण चालू आहे, त्यामुळे ते थोडेसे थोडेसे इकडे वाकडे व्हायला लागले. तर मी पलटी करून ठेवले, दुसरी साईड चेंज केली आणि फायनली माझे ह्या सहा गोळ्यापासून जवळजवळ साठ पासष्ट पापड झाला. तर उद्या तुम्हाला दाखवतेच तळ तळायच्या टायमाला. तर इथे तुम्ही पाहू शकता मी हे उन्हात सकाळी टाकले आणि दुपारी तळून बघायला घेतले. इथे पापड सुकलासुद्धा छान, एकदम पातळसर असा, आणि मशीनमध्ये सुद्धा पापड खूप छान होतात. तर आता मी इथे तळून घेते पापड. आणि पापड तळायच्या वेळी आपलं तेल छान गरम झालेलं पाहिजे, त्यामुळं पापड छान फुलला जातो तेलामध्ये, नाहीतर बा कमी गरम तेलामध्ये पापड व्यवस्थित फुलला जात नाही. तर इथे तुम्ही पाहू शकता कढईत जेव्हा पापड टाकतो आणि त्याच्यात दुप्पट काय तिप्पट चांगला पापड आपला फुलला गेलेला आहे आणि एकदम मस्त झाला आहे खुसखुशीत. आणि आपल्याला जसा आपण जसं बॉबी खातो, म्हणजे ते नरसाळे जे म्हणतात दुकानात आपण घेऊन येतो रेडीमेड, त्याच टाईपमध्ये ह्याची टेस्ट छान लागते, अगदी परफेक्ट माप आहे. नक्की ट्राय करा. आता मी पुढे दाखवतेच की किती भारी सुंदर पापड झाला आहे आपला. टेस्टला तर एक नंबर झाला आहे पापड. तर नक्की ट्राय करा, पुन्हा एकदा सांगते, आणि परफेक्ट आहे बिलकुल, रेसिपी तुमची चुकणार नाही. तर इथे तुम्ही पापड माझा पूर्णपणे सुकला गेलेला आहे. आपण जे काल तांदळाचे पापड मी केले, आज सुकवले आणि आता म्हटलं तळून दाखवावं. तर हा पापड तुम्ही पाहू शकता आणि त्याचाच तळल्यानंतर तुम्ही पाहू शकता केवढा मोठा, दुप्पट तिप्पट म्हटलं तरी चालेल, इतका छान पापड झाला आपला आणि टेस्टला सुद्धा छान झालाय आणि मस्त असा खुसखुशीत सुद्धा झालाय, भारी झालाय आपला पापड. तर मी ज्या पद्धतीने केले त्या पद्धतीने हा नक्की करून पहा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय.